बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to Jayendra, happy birthday to you,
Happy birthday to Jayendra Sheth आमचे,
happy birthday
to Jayendra Sheth आमचे, happy birthday
to Jayendra, happy birthday to you.
समाजसेवा आणि क्रीडा यांचा अनोखा संगम बघायला मिळाला, तोही नवी मुंबईतील शिरवणे गावामध्ये. समाजसेवक जयेंद्र सुतार यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रम तसेच 3 दिवसीय प्रकाश झोतातील अंडरआर्म्स बॉक्स क्रिकेट स्पर्धेचे आयोजन करण्यात आले होते. याचा बक्षीस वितरण सोहळा मोठ्या दिमाखात संपन्न झाला. समाजहितासाठी झटणारे जयेंद्र सुतार हे शैक्षणिक मदत, आरोग्य सेवा आणि गरजूंसाठी सहाय्य यासारख्या विविध क्षेत्रामध्ये योगदान देतच आहेत. त्यांच्या कार्याची प्रेरणा घेऊन विनोद सारिका मित्रमंडळ शिरवणे यांच्या माध्यमातून गेल्या 27 वर्षापासून या क्रिकेट स्पर्धेचे आयोजन केले जाते. या सोहळ्याला माजी महापौर जयवंत सुतार, माजी नगरसेवक गणेश म्हात्रे, परिवहन सदस्य प्रदीप गवस, नेते डॉक्टर राजेश पाटील, शिक्षण मंडळ सभापती अर्जुन सिंघवी, ज्येष्ठ समाजसेवक प्रभाकर ठाकूर, निवृत्ती कापडे, माजी नगरसेविका माधुरी सुतार, समाजसेवक जयेंद्र सुतार, शिरवणे परिसरातील क्रीडाप्रेमी नागरिक आणि खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. 24 फेब्रुवारी ते 26 फेब्रुवारी दरम्यान आयोजित अंडरआर्म्स बॉक्स क्रिकेट स्पर्धेमध्ये तब्बल 24 संघांनी सहभाग घेत आपली कामगिरी बजावली. यामध्ये अमित एट जुईनगर आणि विकी पार्कर्स तुर्भे संघांनी बाजी मारत अंतिम फेरीत आपली जागा निश्चित केली. तर अंतिम सामन्यात अमित एट जुईनगर संघाने आपल्या उत्कृष्ट खेळाने तुर्भे संघावर वर्चस्व गाजवत विजेतेपद पटकावले. या संपूर्ण संघाला मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह आणि रोख रक्कम देऊन सन्मानित करण्यात आले. तसेच 3 दिवस चालणाऱ्या या स्पर्धेमध्ये उल्लेखनीय कामगिरी बजावणाऱ्या खेळाडूंना सामनावीर, बेस्ट बॉलर, बेस्ट बॅट्समन, उत्कृष्ट क्षेत्ररक्षक अशा कामगिरी बजावणाऱ्या खेळाडूंना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. या स्पर्धेने ना केवळ क्रीडा रसिकांची उत्सुकता वाढवली तर समाजसेवेच्या कार्याला देखील अधिक बळ दिले आहे. गेल्या अनेक वर्षापासून समाजकार्यासाठी अहोरात्र झटणाऱ्या Jayendra Sutar यांनी समाजसेवेच्या क्षेत्रात एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. त्यांच्या अथक प्रयत्नामुळे अनेकांना आधार मिळाला असून समाजात सकारात्मक बदल घडवण्याचे कार्य ते सातत्याने करत आहेत. त्यामुळेच त्यांच्या वाढदिवसानिमित्त फक्त शिरवणे गावातीलच नाही तर नवी मुंबई परिसरातील अनेक मान्यवर आणि नागरिक उपस्थित राहत Jayendra Sutar यांच्या पुढील कार्यासाठी पाठबळ दिले. अशा उपक्रमामुळेच समाजसेवेचा प्रेरणादायी संदेश देण्यास मदत झाली आहे. यावेळी माजी महापौर जयवंत सुतार यांनी विशेष उपस्थिती लावून Jayendra Sutar यांच्या सामाजिक कार्याचे भरभरून कौतुक केले.
आज महाशिवरात्रीचा दिवस आणि ह्या दिवशी Jayendra Sutar यांचा वाढदिवस, त्याच्या अगोदर माधुरी सुतार यांचा वाढदिवस आणि वाढदिवस साजरा करत असताना एक नाविन्यपूर्ण असायला पाहिजे या उद्देशानं विनोद सारिका कला क्रीडा मंडळ आहे त्यांच्या सहकार्याने या ठिकाणी प्रकाश झोतातील आखूड टप्प्याची टुर्नामेंट स्पर्धा या ठिकाणी ठेवली होती. 3 दिवसापासून ही स्पर्धा त्या ठिकाणी सुरू आहे. VS ग्रुपच्या सर्व सदस्यांना माझं सांगणं एवढंच असतं, जे सुद्धा कराल ते सुरेख कराल आणि चांगलं कराल, जेणेकरून स्पर्धेचं नावलौकिक हे नवी मुंबई शहरामध्ये त्या ठिकाणी व्हायला पाहिजे. खरं पाहता समाजसेवेचं व्रत हे स्वर्गीय अरुण सुतार, जयेंद्रचे वडील, यांनी या ठिकाणी या शिरवणे गावामध्ये समाजसेवेचं बीज रोवलं गेलं. त्याच्यानंतर ती जबाबदारी माझ्यावर आली आणि हे करत असताना ज्या पद्धतीनं स्वर्गीय अरुण सुतारांच्या पावलावर पाऊल ठेवून मी एक सामाजिक कार्य केलं, त्याच धर्तीवर त्या ठिकाणी Jayendra Sutar यांनी आपल्या सहकाऱ्यांना एकत्रित करून त्या ठिकाणी समाजसेवेचं व्रत घेतलं. विनोद सारिका ग्रुप हा फक्त ह्या स्पर्धा नाही तर आरोग्य शिबिर असेल, त्या ठिकाणी शालेय स्पर्धा असतील, यांना एक प्रोत्साहन देण्याचं काम त्यांच्या माध्यमातून होत असतं. सातत्यानं हे 26वं वर्ष आहे या प्रकाश झोतातील स्पर्धा या ठिकाणी होत असतात. जयेंद्र सुतारचा हा वाढदिवस नाममात्र. मी जयेंद्र सुतार यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा देतो.
आज शिरवणे गावचे सुपुत्र, युवा नेतृत्व, समाजसेवक आणि माझे पती श्री जयेंद्र अरुण सुतार यांचा वाढदिवस महाशिवरात्री या तिथीनुसार आम्ही साजरा करत असतो. आणि आपला वाढदिवस हा निव्वळ आपल्या आप्तेष्ट आणि परिवाराबरोबर नाही, तर आपण ज्या समाजामध्ये आणि ज्या विभागामध्ये आपण कार्यरत असतो तो पूर्ण प्रभाग, तो विभाग हाच आपला परिवार असा असतो. त्या अनुषंगाने येथील शिरवणे गावच नाही तर नवी मुंबईतील जे खेळाडू आहेत आणि जे क्रिकेटप्रेमी आहेत त्यांच्यासाठी एक चांगलं व्यासपीठ निर्माण व्हावं यासाठी सातत्याने कैलासवासी विनोद सारिका स्मृती कला क्रीडा मंडळ यांच्या विद्यमानाने, त्याचबरोबर माजी महापौर जयवंत सुतार साहेब आणि त्याचबरोबर कैलासवासी अरुण परशुराम सुतार यांच्या सामाजिक मार्गदर्शनानुसार अशा प्रकारचे हे क्रीडा या क्षेत्रामध्ये हे मंडळ अधिक काम करत असतं. आणि त्या अनुषंगाने आज 3 दिवसात, 3 दिवस म्हणजे 24, 25 आणि आजचा 26 हे 3 दिवसाचे प्रकाश झोतातील क्रिकेट सामने या शिरवणे शाळेच्या मैदानामध्ये आयोजित केलेले आणि खूप चांगला असा प्रतिसाद बघायला मिळाला. जवळपास 24 संघ इथे येऊन त्यांनी आपलं नैपुण्य, आपलं कला इथे प्रदर्शित केली आणि त्यांना एक जे व्यासपीठ मिळालं आणि आयोजकांचं देखील सगळ्या खेळाडूंनी कौतुक केलं. तर खरंच जो खेळाडूंना आनंद मिळतो आणि ते समाधानी झाल्याचं पाहून आम्हाला देखील हा कार्यक्रम घेतल्याचं समाधान लाभत असतं. निश्चितच त्यांच्या वाढदिवसानिमित्त हे घेतलेला सामाजिक उपक्रम हा नागरिकांना आवडत असतो आणि नागरिकांचा त्या माध्यमातून प्रेम, पाठिंबा, मार्गदर्शन हे सातत्याने श्री जयेंद्र सुतार यांना मिळावं अशी ईश्वरचरणी प्रार्थना करते.
कैलासवासी विनोद सारिका मित्रमंडळ शिरवणे याची स्थापना जवळजवळ 1993 साली झालेली आहे. तेव्हा आम्ही भरपूर लहानपण होतो. त्याच्यानंतर जेव्हा मी या मंडळाचा अध्यक्ष झालो त्याच्यानंतर ती आज गत मला वाटतं 27 वर्ष पूर्ण झाली असतील ही टुर्नामेंट आपण भरवतो आहे. त्या हिशोबाने आपण VS ग्रुपचे प्रत्येक सभासद ही मेहनत घेत असतात आणि ही स्पर्धा यशस्वी कशी होईल हे 3 दिवस सतत मेहनत करून त्यांचा गालबोट न लावता ते काम करत असतात. दरवर्षीप्रमाणे आम्ही आज 27 वर्ष झाली हा ह्या मैदानामध्ये हा खेळ भरवतो, जेणेकरून नवीन नवीन खेळाडू तयार व्हावेत. आता जसं तुम्ही बघत असाल की आम्ही एकदम 93पासून इथे जो खेळणारा खेळाडू आहे तो जर दिसला या मैदानावर खेळताना तर आम्ही त्याला प्रोत्साहित करतो, जेणेकरून त्याचा खेळ बघून आणि त्याचा सतत प्रयत्न बघून दुसरे नवीन खेळाडू तयार होतात. यावर्षी आपल्या टुर्नामेंटमध्ये जवळजवळ 24 संघांनी सहभाग घेतला होता. त्यापैकी तुर्भे Sanpada No limits मित्रमंडळाने हा प्रथम क्रमांकाचा मान पटकावलेला आहे.
Sanpada no limits.
लेटेस्ट बातम्या आणि व्हिडिओ पाहण्यासाठी City Network YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.